हा नमस्कार नमस्कार, बोला.
अ, साहेब, हवामान संदर्भातील जो तुम्ही अंदाज दिला होता मागील काळामध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून तसेच तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, त्याचं आपण संपूर्ण विश्लेषण म्हणून एका मागच्या व्हिडिओमध्ये केलं होतं.
हं, हं,
परंतु साहेब आता तुम्ही जो खंडाची तारीख दिली होती जेव्हा पंचवीस जुलैला पंचवीस जुलैपर्यंत किंवा तुम्ही सांगितलं होतं की आता दहा पंधरा जे दहा जुलैपासून सॉरी दहा ऑगस्टपासून खंडाला सुरुवात होईल, राज्यात बऱ्याच ठिकाणी ठिकठिकाणी पाऊस होते.
हं.
तर तशा पद्धतीने साहेब म्हणजे आता आजचे जे की आता सोळा सतरा ऑगस्ट आहे तरी खूप जास्त खंड म्हणजे एवढं न गेल्या वर्षीसारखं खंडाची भासायला लागली, कारण की टेम्परेचर एवढं वाढलं शेतामध्ये अक्षरशः आता सोयाबीन असो किंवा मका आणि सोयाबीन तर खूपच जास्त शेतकऱ्यांचे सुकायला लागल्या, तर त्यांना प्रश्न पडला त्यांना पाणी नाही अक्षर देण्यासाठी, तर त्यांच्याकरता काय असू शकतो साहेब?
हं, हं. चालेल. आता पहिली गोष्ट खंडाचा विषय निघाला तर खंडाबद्दल दोन मिनिटं बोलतो मी.
हो.
तर आता खंड जर आपल्याला गेल्या वर्षीसारखं जर पाणी कमी असतं जुलै महिन्यामध्ये हं?
हो हो.
आणि अशी जर हीट असती ना तर पिकांची अवस्था आपली अवघ्या आठ दिवसामध्ये खूपच बिकट झाली असती. गेल्या वर्षी खंड होता पण एवढी हीट नव्हती, बरोबर का?
हो.
आणि रात्री बारा एक वाजेपर्यंत उष्माघाताचं प्रमाण देखील वाढले, म्हणजे कूलर असतील, फॅन असतील, गरम हवा, बाष्पयुक्त हवा फेकतायत. आणि एकीकडे आपण जसं की खंड गेल्या वर्षी तुम्ही पाव या जुलैच्या पावसामुळे पन्नास टक्के कमीही सांगितला होता, तर त्या पद्धतीने काही ठिकाणी चांगला पाऊस देखील पडतोय गरमीच्या हीटमुळे.
हो हो.
कुठल्याही प्रकारचं लो प्रेशर अजूनही महाराष्ट्रामध्ये आलेलं नाही आहे. स्थानिक वातावरण तयार होऊन काही मोजक्या भागांना मुसळधार पाऊस होतोय, काही ठिकाणी विजांचा कडकडाट होतोय, पण ज्या भागांना पाऊस पहिला चांगला झाला त्याच भागांना तो जोर दाखवतोय. ॲक्च्युअल कंडिशन पाहता येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीचं एक वातावरण सक्रिय होतंय.
हो.
आणि सगळ्यात सुरुवातीला गुड न्यूज अशी दे वाटते, कारण की ह्या भागांमध्ये पिकांची अवस्था खूप बिकट आहे आणि पाणी सुद्धा द्यायला पण नाही काही ठिकाणी तर आहे, काही ठिकाणी पण लाईटची व्यवस्था नाही आहे. अशा शेतकऱ्यांना हा दिलासा असणार आहे आणि नक्की देखील येणार आहे. दिलासा म्हणजे नुसतं त्यांना खुश करण्यासाठी नाही आहे, तर नाशिक, सोलापूर, सांगली, सातारा तसेच नगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जाफराबाद, भोकरदन, सिंदखेडराजा, जालन्यातल्या बऱ्याच ठिकाणी पावसाचं आगमन हे येणाऱ्या एकोणीस, वीस आणि एकवीस या तीन दिवसामध्ये होते.
हो.
अठरा तारखेला फक्त त्याची चाहूल लागणार आहे, ठिकठिकाणी पावसाला देखील सुरुवात होईल. पण अठरा तारखेची व्याप्ती काही एवढी मोठी नाहीये. हा मात्र ज्याही ठिकाणी पडेल त्या ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार असणार आहे. एकोणीस तारखेचा पाऊस हा संध्याकाळच्या वेळेला आपला प्रभाव जास्त प्रमाणात दाखवणार आहे. दुपारनंतरची प्रभाव शक्ती जास्त आहे.
हो.
तर दुपारनंतर जो येणारा पाऊस आहे वीसच्या काळा एकोणीस आणि वीसच्या काळामध्ये दोन कॉमन तारखा आहेत, तर ह्या तारखेला छत्रपती संभाजीनगर बरोबरच नगर परिसर, नांदेड सॉरी नाशिक परिसर, पुण्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी याची व्याप्ती वीस आणि एकवीसला हे दोन दिवस पासष्ट पासष्ट टक्के असल्यामुळे बराचसा भाग तो कव्हर करणार आहे.
हो.
जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के भाग कव्हर करेल. आणि याच्यात तीन प्रकार आहेत, काही ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी जोरदार, काही ठिकाणी जास्त ठिकाणी मध्यम ते पेंडवणी पद्धतीचा हा पाऊस असणार आहे.
साहेब, सर्वात मोठा प्रश्न शेतकऱ्यांचा पण आहे आणि मी माझा पण असा एक प्रश्न आहे की आता म्हणजे पाऊस तर म्हणजे तुम्ही जो खंड सांगितला होता ते खंडाची तीव्रता तर खूप जास्त भासू लागली. तुम्ही सांगितलं असं वाटत नव्हतं की खंड पडेल म्हणून, तुम्ही ज्या तारखा सांगितल्या होत्या, कारण की त्यावेळेस खूप जास्त पोषक वातावरण होतं.
हं.
परंतु साहेब आता जे याचा पाऊस कधी पडणार असं म्हणजे की विहिरींना, तलावांना असा हे म्हणजे ते भरण्यासारखा पाऊस, मोठा पाऊस कधी पडेल नेमकं पूर्णतः महाराष्ट्रात?
हं. तर ही गुड न्यूजच म्हणावं लागेल. तुमचा जो प्रश्न आहे तो माझ्यासाठी गुड न्यूज म्हणावा लागेल, कारण की बरेच जण काय म्हणतात हा खंड नाहीये, आणि आपण काय म्हणलं की खंडाचा खंडामध्ये चांगला पाऊस देखील आहे, पण खंड शेवटी खंड राहिलाय.
हो.
कारण की तुम्ही बघताय बारा तारखेपासून खंडाची तीव्रता आपण पंचवीस जुलैला सांगितली की बारा तारखेपासून खंड हा पंचवीस तारखेपर्यंत आपला प्रभाव दाखवणार आहे.
हो हो.
त्या पद्धतीनं खंडाचे सगळे चिन्ह दिसतात. हीट पण तितक्या प्रमाणात वाढली आहे, पिकं पण त्याच पद्धतीने सुकतायत इतक्या हीटमुळे. आणि अक्षरशः चांगला पाऊस मागे ऑगस्ट महिन्या सॉरी जुलै महिन्यामध्ये आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात झाल्यामुळं हा खंड जाणवत नाही. फक्त तो तो जो दोन आठवड्यामध्ये जो पाऊस पडला आहे जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आणि जुलै महिन्याच्या ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये, तो पाऊस बघा आता खंडामध्ये काय अवस्था आली तितक्या हीटमध्ये हे शेतकरी जाणतायत.
हो.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट तुम्ही म्हणताय की खंडाची आम्हाला वाटत नव्हतं की खंड एवढा वाटेल, एवढं गरमी वाढेल, पण अक्षरशः ह्या मला सांगा जशी बारा तारखेला कोणत्या धरणामध्ये आवक वाढीव, कोणत्या धरणामध्ये आवक वाढली नाही.
हो हो. नाही.
मागच्या ऑगस्ट जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तरी नाशिकच्या धरणामध्ये आवक वाढली होती, पुढे जायकवाडीमध्ये आवक वाढली. आवक वाढण्याचा विषय बारा तारखेपासून बंद झाला आहे. मग ॲक्च्युअली हा खंडाचाच महिना म्हणायचा आहे की नाही? मग दुसरी गोष्ट अशी की आपण खंडामध्ये चांगला पाऊस आणि पूर्व विदर्भाला तर पहिली गोष्ट पहिले तर पाऊसच कमी सांगितला आहे. खंड जो होता तो सरळ सरळ सत्तर टक्के जो खंड सांगितला तो आपण पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशच्या भागात आहे.
हो आहे.
खानदेशमधूनही मला बऱ्याच ठिकाणी फोन येतात की सर आमच्या धुळ्याला पाणी कमी, पाऊस चांगला झाला आहे, समाधान का झालं, पण आता कोरडवाहू शेतकऱ्यांची पिकं सुकत आहेत. तर अजूनही काळ जायचा आहे, चार पाच दिवसामध्ये तुम्हाला खंड समजणार नाही, अजूनही काळ जायचा आहे. कारण की ज्या तुम्हाला तारखा मिळाल्या खूप पावसाच्या, त्यामध्ये फक्त बारा तारखेपासून तर वीस तारखेला ह्या ज्या तारखा मिळाल्या तुम्हाला, ह्या तारखा सुद्धा दोन तीनच सक्सेस होणार आहेत. बाकीच्या तारखा ह्या मोजक्याच ठिकाणी, कारण की तिथे ऑलरेडी पाऊस चांगला झाला, त्या ठिकाणी वातावरण बनतंय सुद्धा आणि तिथे पाऊस देखील पडतोय. आणि जे शेतकरी म्हणतील खंड नाही त्यांनी पंचवीस तारखेपर्यंत पिकांना पाणी देऊ नये,
हो हो, बरोबर. तोपर्यंत बरोबर.
बरोबर आहे का? कारण की कमेंटमध्ये करायचं की आम्हाला खंड नाही आणि पाणी द्यायला लगेच दुसऱ्या दिवशी सुरुवात करायची, हे चुकीचं आहे सरळ सरळ. आणि महत्वाचं काय माहिती आहे का योगेश सर, की पाऊस हा लहानिनाचा खंड आहे. मी पहिलेच सांगितलं लहानिनाच्या खंडामध्ये काय होतंय, काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार, काही ठिकाणी एक दोन तालुके असे असतील, एक दोन जिल्हे असे असतील की त्यांना ओला दुष्काळ वाटेल.
हो.
ज्या वेळेस सत्तर ते ऐंशी टक्के भागांना पा-, पाणी हा भरपूर असतो, रानं चिपळत असतात, त्यावेळेस त्याला ओला दुष्काळ म्हणतात. आणि ज्या ठिकाणी गेल्या वर्षीसारखं सत्तर ते ऐंशी टक्के भागांना पाऊस काळ हा अत्यंत कमी असतो त्याला सुका दुष्काळ म्हणतात. एक दोन जिल्ह्यांना आणि एक दोन गावांना जास्त पाऊस झाला की त्याला दुष्काळ म्हणत नाही ओला.
बरोबर. तेच म्हणलं कारण की
हम्म. अजूनही काळ जायचा आहे, कारण की चार पाच दिवसात तुम्हाला खंड दिसणार नाहीये. अजून काळ जायचा आहे, काळ कसा आहे खंड कसा आहे देखील समजणार आहे. आणि हा गरमीच्या हीटमुळे भरपूर पाऊस होणार आहे, यामध्येही शंका नाहीये. पण पाऊस फक्त पंचवीस टक्के भागांना आणि तीस टक्के भागांना होणार, सत्तर टक्के भागांना हारपळ होरपळ पिकं सुकायला लागले की पाणी न, कारण की हा लहान खंड आहे. पुढचा प्रश्न.
ओके, तेच म्हणलं बऱ्याच काही शेतकऱ्यांचे प्रश्न मला साहेबांना थोडक्यात माहिती विचारणार आहे.
तर धन्यवाद साहेब खूप खूप.
हम्म. चालेल, आता एक सांगून जातो, थोडी रेकॉर्डिंग लेंथ होईल की सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, महाराष्ट्राचे जवळपास तीन तुकडे झालेले आहेत पावसाच्या बाबतीमध्ये.
हो. हो.
एक तुकडा म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, जवळपास यांना खंडाची तीव्रता चांगली जाणवू लागली आहे. बरेचसे शेतकरी आता कमेंट देखील करतील, त्यांना विनंती तुम्ही कमेंट करा कोणत्या कोणत्या भागामध्ये पिकांना पाणी द्यायची वेळ आली. दुसरा म्हणजे विशेष भाग म्हणजे मराठवाडा आणि विदर्भाचा मध्य मध्य मराठवाडा आणि मध्य विदर्भ म्हणजे परभणी जे असेल, बीडचाही काय भाग असेल, बुलढाणा वगैरे जे काही भाग असतील यांना भरपूर पाऊस आलाय.
हो.
काही ठिकाणी असं वाटतं की अजून आठ दिवस पाऊस नाही पाहिजे, पण आपण जेव्हा दुसऱ्या ठिकाणी जातो तेव्हा जाताना पहा पिकं कशी सुकतायत. आणि सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे पूर्व विदर्भ, यांच्या भागाला अतिवृष्टी ते अतिमुसळधार पाऊस झालाय, शेत जमिनी चिघळल्यात.
हो.
पण ऍक्च्युअल कंडिशन पाहता तुम्हाला पहिलाही चांगला पाऊस झालाय, आताही चांगला पाऊस आहे, म्हणून तुम्हाला तो खंड वाटत नाही. पण तुमच्या भागात सुद्धा ही हीट, ही गरमी ही सुद्धा आहे, पण पाणी अपेक्षापेक्षाही जास्त आल्यामुळं तुमच्या पिकांना अजून काही बाधा नाहीये.
हो.
आणि पुढच्याही काळामध्ये खूप चांगला पाऊस आहे, पण खंडाची जी तीव्रता आहे, तीव्रता म्हणजे हीट वाढणं, माल सुकणं, ओला असताना माल सुकणं, ही खंडाची तीव्रता तपशील आहे. तुम्ही बघताय झडीसारखं वातावरण ह्या बारा तारखेपासून कधीच झालं नाहीये.
हो नक्की.
झालं तरी ते दोन तीन तासामध्ये लगेच मोकळं होतं. तीन तीन दिवस झडीसारखं वातावरण हे मान्सूनच्या काळामध्ये झालंय. हा मान्सूनचा विश्रांतीचा काळ आहे, विश्रांती इक्वल खंड म्हणतायत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे, पुढच्या दोन तीन दिवस चांगला पाऊस आहे, त्यानंतर पुन्हा गॅप घेईल, पुन्हा पंचवीस सव्वीस नंतर जोर दाखवेल. अशी कंडिशन खंडाच्या काळात नेहमी बनते. गेल्या वर्षी खंडाचा अनिलचा खंड होता, त्यामुळे पाऊस फक्त पेंडवणी पडायचा किंवा पिकांना जीवदान द्यापुरता पडायचा, मरू द्यायचा नाही आणि जगू द्यायचा नाही, अशी कंडिशन गेल्या वर्षी होती. यावर्षी पिकांना सुकू देणार नाही जास्त प्रमाणामध्ये, सुकलं की लगेच चार दोन दिवसाला पाऊस येणार आहे, अशी कंडिशन आहे यंदाची.
ओके, तेच ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.